मी तुम्हाला सांगायलो, जर एखादा माणूस उपोषणाला बसत असेल तर कायदेशीर प्रक्रिया हीच आहे की वैद्यकीय अधिकाऱ्यांना जाऊन शासनाच्या तपासलं पाहिजे. जरंग्या उपोषण करताय हे कशावरून? जरंग्या उपवाशी उपाशी आहे हे कशावरून? जरंगे आम्हाला माहित नाही, खजूर खाता है, क्या खाता है, किसको पता है? खजूर खाता है, अंडा खाता है, क्या खाता है, किसको पता है? सब गोलमाल है भाई, गोलमाल है, सब गोलमाल है भाई, गोलमाल है. भूखा है, खाता है, पीता है, किसको पता है? त्याच्यामुळं वैद्यकीय अधिकाऱ्यांना तपासणी का करू देत नाही जरंग्या? हा सगळ्यात माझा बेसिक प्रश्न आहे. आणि जर वैद्यकीय अधिकाऱ्याला जरंग्या तपासणी करू देत नसेल तर ही गोष्ट की हे उपोषण कसं आहे? कारण वैद्यकीय अधिकारी उपोषणाच्या संहितेमध्ये वजन मोजलं जातंय, वैद्यकीय अधिकाऱ्याकडून ठोके मोजले जातात म्हणजे नाडीचे, त्याचबरोबर वैद्यकीय अधिकाऱ्याकडून हार्टचे हार्टबीट मोजले जातात, त्याचबरोबर वैद्यकीय अधिकाऱ्याकडून जे जे आहे आपलं काय म्हणतो त्याला, काय नाही पल्स नाही, ईसीजी पाहिली जाते, त्याचबरोबर रक्त तपासलं जातं, युरिन तपासलं जाते. जरंग्याचं कोण तपासत आहे? जरंग्या ज्या प्रकारे व्यक्त होत आहे त्या प्रकारे मला मला एक म्हणजे प्रश्न आहे आणि चौकशीची मागणी करतो. कारण आता वेगवेगळे जेवणच घेण्याची गरज नसते, एका एवढ्या एवढ्याशा गोळीवर सुद्धा पोट भरलं जाऊ शकतंय. आणि म्हणून माझं असं म्हणणं आहे की जरंग्या जे आहे उपवाशी आहे का, असा माझा बेसिक प्रश्न आहे. जरंग्याचं जे काही चाललेलं आहे ते अत्यंत राजकीय ढोंग चाललेला आहे आणि म्हणून जरंग्याचा उपवास उपवासामध्ये येतंय का? कारण आत्मक्लेश एकत्र करायचं असतंय, आत्मक्लेश एकत्रित करून त्यावर चर्चा घडवून आणायची असती. लोकतांत्रिक मार्गाने जे हे दिलेले आहेत, पॅरामीटर्स दिलेले आहेत, जे संहिता दिलेले आहेत, त्या संहितेनं वागायचं असतंय. तशा प्रकारचं हे उपोषण नाही. आणि उद्या ते पाणी पित नाही, पाणी पित नाही म्हणाले ना, ह्याच्या मागे सुद्धा काहीतरी कुभांड आहे. आणि जरंग्याच्याच बाबतीमध्ये उच्च न्यायालयाचे उपास त्याच्या उपोषणाच्या बाबतीत दिलेले निर्देश हे सर्व श्रुत आहेत.
सर, आपण जर बघितलं दोन दिवसाच्या सुट्टीनंतर उद्यापासून पुन्हा एकदा मुंबईमध्ये जे चाकरमानी वर्ग आहे त्यांची मोठ्या संख्या असणार आहे, जे चाकरमानी कामावर मुंबईमध्ये येत असतात. कारण की आपण बघितलं गेल्या दोन दिवसांपासून मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणात मराठा बांधव आहेत.
दोन गोष्टी लक्षात ठेवा जरंग्या, ज्या प्रकारे मला कोणत्या कोणाला श्वानाची उपमा द्यायची नाही, ज्या प्रकारे तुम्ही सामाजिक धर्माच्या नावावर लोकांना अपमानित करत आहात, आमच्यासारख्या माणसाला तुम्ही भुकल्यासारखं शिवीगाळ करत आहात, तुमचे लोक धमक्या देत आहेत, त्याही पुढे जाऊन जर उद्याच्याला उद्या वर्किंग डे, उद्या जर त्रास दिला, त्रास झाला, गणपती बाप्पांच्या भक्तांना त्रास झाला, तर ह्याचे लीगल कॉन्सिक्वेन्सेस जे आहेत ते मान्य न्यायालयासमोर नेले जातील.
उद्या जर मी सन्माननीय आझाद मैदानच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षकांना सांगू इच्छितो, त्याचबरोबर उद्धव, त्याचबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार, जे जे सिम्पथायझर आहेत, मला त्यांना आव्हान करायचंय की उद्या चाकरमाने, त्याचबरोबर कष्टकरी, कारण तीन दिवसापासून जो फुटपाथवरला वेंडर आहे त्याचं हातावर पोट आहे, ते अर्ध पोट त्याचे कुटुंब जगत आहे. त्याचबरोबर हॉटेल व्यावसायिक आहे, वेगवेगळे व्यावसायिक आहेत, त्यांच्यावर सुद्धा अन्याय होत आहे. त्याचबरोबर जीडीपी पडत आहे. ह्या सगळ्या गोष्टी लक्षात घेता आझाद मैदान पोलीस स्थानकाच्या सिनियर इन्स्पेक्टर साहेबांनी आज लॉ इंटू मोशन आणावा. उद्या लोकांना त्रास नाही झाला पाहिजे. रेल्वे स्टेशन रिकामे करावेत, कारण रेल्वे स्टेशन हे दारू पिलेल्या लोकांना धिंगाणा करण्यासाठी नाहीत, दारू पिलेल्या लोकांना धिंगाणा करण्यासाठी नाहीत, रेल्वे स्थानकात दारू पिलेल्या लोकांना धिंगाणा करण्यासाठी नाहीत, हे सुद्धा निक्षून आम्ही सांगत आहोत.
पण उद्या जे उद्यापर्यंत जर हे झालं नाही, पण आंदोलकांचा थेट इशारा आहे की आम्ही जोपर्यंत आमची मागणी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मुंबई सोडणार नाही, असं देखील सांगतात.
मी तुम्हाला सांगतो, gazetteer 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 gazetteer. अबे जरंग्या, तुला गॅझिटरचा अर्थ माहित आहे का बे? गॅझेट कशाच्या कोणत्या आर्टिकल खाली प्रसिद्ध होत आहे आणि एकदा जेव्हा गॅझेट प्रसिद्ध होत आहे त्याला डबल लागू करण्याची कुठं पद्धत आहे रे जरंग्या? अशा प्रकारची कोणत्याही संहितेमध्ये कोणतीही पद्धत नाही. गॅझिटर असो, खासरा पाणी असो, गाव नमुना सात असो, गाव गाव नमुना सात बारा असो, हे सगळे जे आहेत one of the document for requesting caste certificate आहेत. त्याच्यामुळं जरंग्याचं हे सगळं ढोंग आहे. आतापर्यंत मी बोललो नाही, पण आज कायदेशीरच सांगतो. ते काय गॅझेटर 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 म्हणते ना, त्या गॅझेटरचा अर्थ एक पीस ऑफ एव्हिडन्स आहे. आणि जरंग्या कुणाला फसवायला गॅझेट जेव्हा प्रसिद्ध होत आहे ते ऑलरेडी कायदा कायद्यामध्येच असतंय. त्याच्यामुळं तू जे म्हणतो कुणबी मराठा मराठा कुणबी, हे तीन तीन जजमेंटनी सांगितलंय नाही म्हणून. दोन हजार एक, दोन हजार दोन, दोन हजार पाच आणि दोन हजार एकवीस मध्ये संविधान पीठाने डॉक्टर जयश्री पाटील विरुद्ध मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य या केसमध्ये स्पष्टपणे सांगितलं कुणबी आणि मराठा हा डिस्टिंक्टली डिफरंट क्लास. त्याच्यामुळं जरंगे जे म्हणते ना गॅझिटर, शासनाला एक पत्र काढायला लावायचंय जरंगेला आणि परत गुलाल उधळून घ्यायचा कधी ते सुद्धा सांगतो. हा कधी गुलाल उधळेल, खोटा गुलाल उधळून घेईल, हा ती खोटी मस्ती दाखवल सगळ्यांना. जेव्हा याला समजेल की आता ह्या जे याचे सिम्पथायझर आहेत, फॉलोअर आहेत, याला पेड करणारे आहेत, याला चालवणारे म्हणतील की आता आमचं बस झालं, आम्हाला तुला चालवायचं नाही, त्याच्यासाठी याने गॅझिटर गॅझिटर चाललंय. गॅझिटरच्या आधारे मागासले पण डिक्लेअर होत नाही आणि मागासलं ठरत नाही. गॅझिटर लावून घ्या, गॅझिटर आणून द्या. हे हे कोणतंही जे आहे माधुरी पाटील विरुद्ध कास्ट स्क्रुटिनी कमिटी ठाण्याच्या जजमेंटच्या नंतर कोणाला सुद्धा गॅझिटरच्या आधारे मागासवर्गीय प्रमाणपत्र देता येत नाहीत. हे भूल भुलैया आहे. जे कोणी, मला तर क्यू येते काही आमदारांची, कोणी एक भुमरे नावाचे आमदार होते, मला क्यू येते त्यांची, क्यू येते काय आमदारांची. तुम्ही लेजिस्लेचर आहात, तुम्हाला पब्लिक सर्वंट म्हणलेलं आहे, तुमची व्याख्या वाचा. तुम्हाला जर कळत नसेल तर कुणाकडून विचारून घ्या. गॅझेटर हे one of the normal document आहे, जे document one of the proof म्हणून वापरला जातो. तो लागवा काढा लावा काढा लावा काढा. अरे यार, हे काय चालवलंय तुम्ही? अकलेचे तारे असे तोडू नका, ज्याच्यामुळे जगात म्हणलं जाईल की जे महाराष्ट्रातले लेजिस्लेचर आहेत त्यांना गॅझेटर लागलंय की नाही लागलंय, गॅझेटर वेगळं लावावं लागतंय की नाही लागावं लावावं लागतंय, एवढं ज्ञान नाही, अज्ञान आहे, लोक हसत असतील.